कोल्ड्रिंक्सची उधारी न दिल्याच्या कारणावरून किराणा दुकानदारावर खुनी हल्ला करणाऱ्या तेरा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
कोल्ड्रिंकची उधारी न दिल्याच्या कारणावरून किराणा दुकानदारावर खुनी हल्ला करणाऱ्या तेरा जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत जखमी दशरथ रामदास साई, वय चोपन्न, राहणार प्लॉट नंबर शहाऐंशी, पोशम्मा मंदिर शेजारी, विष्णुनगर भाग दोन, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलमान पटेल, सद्दाम पटेल, शाहरुख पटेल, बाबर पटेल, चिंकू पटेल, मुमताज शेख, मुमताज शेखचा पती रेहान शेख, अप्पू शेख, सैफन मुमताज, अमीर पटेल, जुनेद अमन शेख, शाहरुख शेख, रेहान शेख अशा तेरा जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. दशरथ साई यांचं त्यांच्या घरासमोरच किराणा दुकान आहे. सतरा मार्च रोजी रात्री साडेआठच्या सुमारास किराणा दुकानातील रेड बुल्स कोल्ड्रिंकची उधारी न दिल्यानं चिडून सलमान पटेल आणि इतरांनी दशरथ साई यांना ठार मारण्याच्या उद्देशानं लोखंडी रॉड, लाकडी बांबू, दगडानं मारहाण करून गंभीररित्या जखमी केलं. ही घटना समजताच पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल, पोलीस निरीक्षक खोमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळुंखे, पोलीस उपनिरीक्षक गाढवे, बनसुडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळुंखे हे पुढील तपास करत आहेत.
मी शिवराज गायकवाड, सकल हिंदू समाज. काल रात्री नई जिंदगी विष्णुनगर इथे काही समाजकंटकांनी आमच्या हिंदू परिवारावर प्राणघातक हल्ला केले. त्याचं कारण असं आहे की त्या समाजकंटकांनी तीन ते चार वेळा दुकानातलं माल फुकट घेतले, नंतर न परत माल मागितल्या गेल्या असता आमचे हिंदू परिवार, आमचं परिस्थिती गरीब आहे बाबा, आम्हाला पैसे दे आणि माल घे असं सांगितले असता मी इथलं गुंड आहे, या आमचे इलाका आहे असं म्हणून त्या गाव गुंडांनी आणि समाजकंटकांनी वीस ते पंचवीस लोकांचं माप मिळून सहा ते सात लोकांवर जीवे मारून जीवे मारण्याचा प्राणघातक हल्ला केले आहे. प्रशासनाला सकल हिंदू समाजाच्या वतीने एक निवेदन करतो, तातडीने त्या आरोपीला आरोपीला अटक करून त्याच्यावर योग्य ते कारवाई व्हावं.